ग वार ग, आणि मी तुझा उमेदवार ग. अग तुझ्या एका मतासाठी माझ काळीज तुटई, हे तुझ्या एका मतासाठी माझ काळीज तुटई. जव बघतीस तू माझ्याकडे, ए जव बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जव बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग. एका मतासाठी माझं काळीज तुटई, एका मतासाठी माझं काळीज तुटई. जव बघतीस तू माझ्याकडे, ए जव बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जव बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. ए तू आवाज देता मी राहीन दक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष ग. ए तू आवाज देता मी राहीन दक्ष ग, तुझ्यावरी लक्ष फक्त हाच माझा पक्ष. मी दमलं माग लागून, रात रात काढली जागून, तू दिसली नाही की मनात या भीतीच वार सुटाई. अग तू दिसली नाही की मनात या भीतीच वार सुटाई. जव बघतीस तू माझ्याकडे, ए जव बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जव बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे तुझ्या माग माग किती घोळ त्यात घोंड ग, माझ्या काळजात रवला I love you चा झेंडा ग. हे तुझ्या माग माग किती घोळ त्यात घोंड ग, माझ्या काळजात रवला I love you चा झेंडा. जीव तुझ्यासाठी धडपड, प्रेमाचं निशाण फडफड, आवरू मनाला म्हणतच कोण उठई. किती आवरू मनाला म्हणतच कोण उठई. जव बघतीस तू माझ्याकडे, ए जव बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार सारखं वाटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हा, हे करू नको आता तू कसला विचार ग, देवराम हा गाण्यातून करतोय प्रचार ग. हे करू नको आता तू कसला विचार ग, देवराम हा गाण्यातून करतोय प्रचार. ही लेखणी केली जोडून जाणार येईन निवडून, म्हणून फक्त वाटेडलाच तिकीट भेटतय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात आहे. भावा शब्द लय भारी वापरला. जिथं राजे आले तिथं आम्ही आमदार झालो. अहो ते पहिल्यापासूनच राजे आहेत, त्यामुळं काय त्यांना गरज नाहीये या गोष्टीची, कारण की राजांचं राज्य पण काल पण आज पण उद्या पण आणि चंद्र सूर्य तारे तोपर्यंत आहे. आणि या रयतेचे जाणते राजे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक. एके दिवशी सह्याद्री हसला, एके दिवशी सह्याद्री हसला, कसला अरे शिवनेरीवरती बावला बांधिला, जिजाऊ मासाहेबांच्या पोटी रत्न जन्मास आलं, नाव ठेवण्यात आलं शिवराय. शिवराय वंशजाचे हे राज्य व्हावे येतो श्रींची इच्छा. आणि साडेतीनशे वर्षानंतर रायगडावर बत्तीस सोनाचं सोनेरी सिंहासन उभारण्यात आलं. राजे छत्रपती झाले, ललकारी घुमू लागली. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय महादेव.
अरे जिंकून सारा मुलूक औरंगजेब रडला होता, जिंकून सारा मुलूक औरंगजेब रडला होता, कारण त्या दिल्लीच्या दरबारी आवाज चढून फक्त शिवाजी राजाच नडाला होता, शिवाजी राजाच नडाला होता. आणि खऱ्या अर्थाने कारण की शिवनेरीवरती शिवरायांचा जन्म झाला आणि जिजाऊ मासाहेबांच्या पोटी रत्न जन्म असणार आहे. आणि म्हणून म्हणायचं, अरे शिवनेरीवर शुभ जन्मला साऱ्या राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, आणि दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, आणि दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, आवाज जय जय भवानी, जय जय शिवाजी. तुमच्या टाळ्या कंटिन्यू वाजल्या पाहिजे टाळ्या, कारण की शिवरायांनी कधीच जात भेद मानलेला नाहीये. शिवरायांनी शिवकालामध्ये कधी जात भेद मानला नाही, मानला तो फक्त या महाराष्ट्रातला मावळा. आणि म्हणून स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं एक केल्या हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यानं एक केल्या हो जाती, तो भगवा घेऊन हाती, हा तो भगवा घेऊन हाती स्वराज्य मिळवण्यासाठी, स्वराज्य मिळवण्यासाठी. आई जिजाई आई शिवाई, आई जिजाई आई शिवाई, आशीर्वाद पाठीशी, आशीर्वाद पाठीशी. हर हर जय भवानी. आणि दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्म, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. टाळ्या वाजल्या पाहिजे दादा हो, कारण की हे गाणं गायचं म्हणलं तेवढा दम बी छातीमध्ये लागतो, कारण की हे नावच इतकं जबरदस्त आहे. आणि म्हणून दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. धन्यवाद. या ठिकाणी असाच हा कार्यक्रम सुरू अखंडपणे. आता त्यांनी ठरवले काय करायचं, यानंतर ते म्हणतात दारू. आता नेमकं कुठली दारू?